नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. शालेय विद्यार्थ्यांचा प्रवास सुरक्षित होण्यासाठी नियमावलीत होणार सुधार. खासदार नरेश म्हस्के यांनी केली ठाणे रेल्वे स्थानकाची पाहणी. आणि जनसंवाद उपक्रमात येणाऱ्या प्रत्येकाचं काम आपण केलं पाहिजे, आमदार संजय केळकर. शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षित प्रवासाला परिवहन विभागानं सर्वोच्च प्राधान्य दिलंय. स्कूल बसमधून शालेय विद्यार्थ्यांचा प्रवास अधिक सुरक्षित आणि सुखावह झाला पाहिजे, यासाठी नियमावलीत आवश्यक ती सुधारणा केल्या जातील, असं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज सांगितलं. मंत्री सरनाईक यांनी सांगितलं की स्कूल बसमधून विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांनी नियमांचं काटेकोर पालन करावं. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेशी कोणतीही तडजोड केली जाणार नाही. नियमावलीत सुधारणा करताना वाहन चालक आणि पालक संघटनांच्या भावना आणि अडचणींचाही विचार केला जाईल. विद्यार्थ्यांच्या जीविताशी कुणीही खेळू नये. नियमांचं पालन हे फक्त कायद्याच्या भीतीपोटी नव्हे, तर विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या भावनेतून व्हावं. स्कूल बस वाहतूक नियमावलीत सुधारणा करताना कुणावर अन्याय होणार नाही, पण नियमही शिथिल होणार नाहीत, असंही परिवहन मंत्री सरनाईक म्हणाले. सन दोन हजार अकराच्या नियमावलीनुसार सध्या चाळीस हजार स्कूल बसेस राज्यभरात आपली सेवा देत आहेत. परंतु या व्यतिरिक्त पन्नास ते साठ हजार अनधिकृत स्कूल बसेस विद्यार्थ्यांची धोकादायक पद्धतीनं ने आण करत असल्याच्या अनेक तक्रारी या बैठकीत स्कूल बस चालक मालक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केल्या आहेत. पुढील तीन महिन्यांमध्ये या अधिकृत स्कूल बस चालक मालकांनी संबंधित प्रादेशिक मोटार वाहन कार्यालयात दंडात्मक रक्कम भरून नियमावलीनुसार आपली स्कूल बस अधिकृत करून घ्यावी, अन्यथा त्यांच्यावर कारवाई केली जाईल. तसंच तीन महिन्यांनंतर ज्या प्रादेशिक परिवहन विभागांमध्ये अशा प्रकारच्या अनधिकृत स्कूल बसेस आढळतील त्या प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना देखील कठोर कारवाईला सामोरं जावं लागेल, असं प्रतिपादन मंत्री सरनाईक यांनी यावेळी केलं. ठाणे रेल्वे स्थानकाचा नूतनीकरणाच्या माध्यमातून कायापालट होतोय. फलाटांवर नव्यानं छतांची उभारणी, पंखे, वाढीव आरक्षण खिडक्या, वातानुकूलित प्रतीक्षा कक्ष उभारण्यात येत आहे. नियमित स्वच्छतेवर भर द्या. युद्धजन्य परिस्थितीमुळे प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी दक्ष रहा. पावसाळ्यापूर्वी सर्व विकास कामं तातडीनं पूर्ण करा, अशा महत्त्वपूर्ण सूचना आज ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी रेल्वे अधिकाऱ्यांना केल्या आहेत. ठाणे रेल्वे स्थानकात सुरू असलेल्या विकास कामांचा आढावा तसंच प्रवाशांच्या समस्या जाणून घेण्यासाठी ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी रेल्वे अधिकाऱ्यांसमवेत पाहणी दौरा केला. या दौऱ्यानंतर बैठक घेण्यात आली. गेल्या वर्षभरापासून वेळोवेळी केलेल्या सूचनांची योग्य ती अंमलबजावणी रेल्वे अधिकाऱ्यांनी केली आहे. आज प्रत्यक्षात सर्व बदल दिसत असून विकास कामांबाबत खासदार नरेश म्हस्के यांनी समाधान व्यक्त करत अधिकाऱ्यांचं कौतुक केलं.
ठाणे रेल्वे स्थानकातून दररोज आठ लाख प्रवासी प्रवास करतात. रेल्वे प्रवाशांच्या समस्या, विकास कामं, प्रस्तावित कामांबाबत मी निवडून आल्यापासून D R M, D M यांच्याशी सातत्यानं माझा पाठपुरावा सुरू आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत बैठकाही झाल्यात. आता नव्यानं वातानुकूलित प्रतीक्षा कक्ष उभारला जात असून येत्या जुलै महिन्यात त्याचं लोकार्पण अपेक्षित आहे. आठ एक्सेलेटर्स प्रवाशांच्या सेवेत असून दोन एक्सेलेटर्स लवकरच प्रवाशांच्या सेवेत दाखल होणार असल्याची माहिती खासदार म्हस्के यांनी यावेळेला माध्यमांना दिली.
ठाणा स्टेशन किमान सात ते आठ लाख प्रवासी दिवसाला या स्टेशनमधून प्रवास करत असतात. मागे सुद्धा आम्ही या ठिकाणी व्हिजिट केली होती आणि त्यातील काही समस्या आम्ही सातत्याने पाठपुरावा करतोय. डी आर एम कडे बैठक घेतोय, डी एम कडे बैठक घेतोय आणि ज्या काही सुधारणा आपण या ठिकाणी करतोय, पूर्ण पत्रे आपण बदलतोय, लोकांना व्यवस्थित उभं राहता येईल त्याचं बरंचसं काम मार्गावर आहे आणि पावसाळ्यापूर्वी संपूर्ण काम आपण ते करून घेतोय. एक फुटओव्हर ब्रिजचं काम अर्धवट आहे, ते सुद्धा सुरू करतोय. आठ एक्सेलेटर लावलेले इलेक्ट्रॉनिक आणि दोन आणखी मंजूर केलेले आहेत, त्याचं सुद्धा मशीन्स जॉन्सन अँड जॉन्सन काहीतरी जॉन्सनची मशीन त्यासाठी लागते, ती अजून आलेली नाहीये, ते पण काम लवकरच पूर्ववत होईल. लोकांच्या समस्या, जास्तीत जास्त समस्या दूर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो. आम्ही एक सुंदर एसी प्रतीक्षालय जुलैमध्ये ते सुरू होईल, त्याचं सुद्धा काम सुरू आहे. एसी प्रतीक्षालय, कॅन्टीन त्या ठिकाणी आपण सुरू करतोय. अनेक छोटे मोठे प्रश्न आहेत. त्याचबरोबर रिझर्वेशन काउंटर, ते सुद्धा दोन रिझर्वेशन काउंटर नव्याने आपण सुरू करतोय, काही दिवसात ते सुरू होतील. अनेक अडचणी आहेत त्या रेल्वेच्या, दोन ते तीन तास काम करायला त्यांना मिळतं, कारण जवळजवळ सात ते आठ लाख प्रवासी दिवसाला प्रवास करतात. त्यामुळे गती कशी येईल, काम चालू असताना जे काही भंगार आहे, डेब्रिज आहे, ते ताबडतोब कसं उचललं जाईल, स्वच्छतागृह कशी त्यांची वेळोवेळी सफाई होईल, या दृष्टीने आज रेल्वेची आम्ही व्हिजिट केलेली आहे. रेल्वेचे अधिकारी आहेत, लोकांच्या समस्या कशा दूर होतील या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय.
ठाण्याचे आमदार संजय केळकर हे नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी, त्या सोडवण्यासाठी दर सोमवारी आणि शुक्रवारी ठाण्याच्या भाजपाच्या खोपट कार्यालयात सकाळी साडेदहा ते एक पर्यंत उपस्थित असतात. या उपक्रमाला नागरिकांचा उदंड असा प्रतिसाद मिळतोय. विविध तक्रारी या उपक्रमात नागरिक आमदार केळकर यांच्याकडे घेऊन येत असतात. यावेळेला विविध तक्रारींची अठ्ठेचाळीस निवेदनं आमदार केळकर यांच्याकडे प्राप्त झाली आहेत. विकासकांना घरांबाबत केलेली फसवणूक, कंत्राटी कामगार, सीसीटीव्ही विषय, बाधित होणारी दुकानं, पुनर्वसन, पाणी विषय, विविध पोलीस स्टेशन अंतर्गत विषय, अतिक्रमणं, अनधिकृत बांधकामं, बदली विषय, ठाणे महानगरपालिका कर्मचारी विषय, शालेय ॲडमिशन विषय, सफाई कामगार विषय अशा विविध विषयातील निवेदनं आमदार केळकर यांना देण्यात आली आहेत. यावेळेला खोपट कार्यालयात ठाणे परिवहन सदस्य विकास पाटील, माजी नगरसेवक भरत चव्हाण, दीपक जाधव, ओमकार चव्हाण उपस्थित होते.
आजच्या जनसंवाद उपक्रमात फसवणुकीपासून सामूहिक विविध विषयांच्या तक्रारी माझ्याकडे प्राप्त झाल्यात. त्या तक्रारींचं निरसन करणं, त्या पाठपुरावा करण्याकरता यंत्रणा आहे. येणाऱ्या प्रत्येकाचं काम होतंच असं नाही, पण आपण प्रयत्न केले पाहिजेत, त्यांचं समाधान झालं पाहिजे, असंही आमदार केळकर यांनी यावेळेला बोलताना सांगितलं.
दर सोमवार आणि शुक्रवार भारतीय जनता पार्टीच्या खोपट येथील कार्यालयामध्ये जनसंवादाचा आम्ही काम करतो. जनसंवाद म्हणजे जनतेचे छोटे मोठे प्रश्न असतात, समूहाचे, व्यक्तिगत, ते लोकांचे प्रश्न ऐकणं, ते सोडवणं, निरनिराळ्या समस्या असतात आणि फसवणुकीचे प्रकार असतात. आजसुद्धा आता अनेक जणं सकाळपासून दहा वाजल्यापासून या ठिकाणी त्यांची त्यांनी भेटून त्यांची समस्या सांगितल्या. काही जणांच्या फस फसवणूक झालेल्या आहेत, विकासकाने फसवणूक केलेल्या आहेत, काही जणांच्या सामूहिक त्या त्या भागामधल्या काही समस्या आहेत आणि पोलीस स्टेशनच्या संबंधीमध्ये आहेत. तर या सगळ्याचं निराकरण संबंधितांना फोन करून, पत्र देऊन आणि त्याच्यानंतर पाठपुरावा करण्याचं यंत्रणा आम्ही एक उभी केलेली आहे आणि त्यामुळेच लोकांचं समाधान करणं हे आमचं काम आहे. प्रत्येक काम होतंच असं नाही, पण त्याच्याकरता आपण प्रामाणिक प्रयत्न केले पाहिजे आणि सामान्य माणसाला पाठबळ देण्याचं काम करायला पाहिजे, हे याच्यामधनं निश्चितपणे अधोरेखित होत असतं.
ठाणे महापालिकेच्या वर्तकनगर प्रभाग समिती क्षेत्रातील पोखरण रोड क्रमांक एक वरील थिराणी शाळेजवळ सार्वजनिक शौचालयाचं बांधकाम पालिकेनं हाती घेतलं होतं, पण स्थानिक नागरिकांसोबत मनसेच्या विरोधानंतर या कामाला पालिकेनं स्थगिती दिली आहे. ठाणे महापालिकेनं हरदासनगर नाक्याजवळ शौचालय उभारण्याचं नियोजित होतं, परंतु आयुक्तांच्या मंजुरीनंतर थिराणी शाळेजवळ हलवण्यात आलं. या प्रकल्पासाठी तेवीस जून दोन हजार बावीस रोजी ठेकेदाराला कामाचे आदेश देण्यात आले होते. बारा महिन्यात काम पूर्ण करण्याची मुदत होती, मात्र बावीस महिन्यांहून अधिक कालावधी उलटूनही काम पूर्ण झालेलं नसताना आता रस्त्यात शौचालय बांधण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यामुळे स्थानिकांमध्ये संतापाची लाट, यामुळे वाहतूक कोंडी तसंच अपघातांचा धोका वाढेल अशी भीती व्यक्त केली जाते. तसंच भविष्यात टपऱ्या आणि दुकानं वाढण्याच्या शक्यतेमुळे ठाणे महापालिका आयुक्तांकडे शौचालयाचं ठिकाण बदलण्याची मागणी मनसेचे विभाग अध्यक्ष संदीप पाचंगे यांनी केली होती. त्यानुसार पालिकेनं शौचालयाचं काम तात्पुरतं थांबवलं असून नियोजनातील त्रुटी समोर आल्या आहेत. ठाणे महापालिकेसह राज्यभरातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमधील कंत्राटी कामगारांची ठेकेदारांकडून होणारी पिळवणूक थांबणार असल्याची माहिती आमदार संजय केळकर यांनी दिली आहे. नुकत्याच जारी करण्यात आलेल्या अध्यादेशानुसार या कामगारांना वाढीव किमान वेतनाबरोबरच सोयी सुविधांचाही लाभ देणं बंधनकारक ठरणार असल्याचं ते म्हणाले. या अध्यादेशामुळे कंत्राटी कामगारांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय.
स्थानिक स्वराज्य संस्थांमधील कंत्राटी कामगारांना गेली अनेक वर्ष कमी पगार आणि अपुऱ्या सोयीसुविधा देऊन राबवण्यात येत असल्याच्या तक्रारी येत होत्या. मात्र फडणवीस सरकारनं या कामगारांच्या किमान वेतनाचा निर्णय सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी घेत नुकताच एक अध्यादेश जारी केली असल्याची माहिती आमदार संजय केळकर यांनी दिली. यापूर्वी कंत्राटी कुशल कामगारांना एकवीस हजार सत्तर रुपये वेतन देण्यात येत होतं. या निर्णयानुसार त्यांना यापुढे तीस हजार पाचशे वीस रुपये किमान वेतन मिळणार आहे. अर्धकुशल कामगारांना यापूर्वी वीस हजार सत्तर रुपये वेतन मिळत होतं, ते आता अठ्ठावीस हजारांवर मिळणार आहे. तर अकुशल कामगारांना मिळणारं अठरा हजार पाचशे सत्तर रुपये वेतन आता पंचवीस हजार सत्तर रुपये मिळणार असल्याची माहिती केळकर यांनी दिली. ठाणे महापालिकेत शेकडो कंत्राटी कामगार ठेकेदारांकडे काम करतायत, मात्र त्यांना कमी वेतन देऊन त्यांना राबवलं जातं. शिवाय त्यांना सोयीसुविधाही अपुऱ्या दिल्या जात आहेत. याबाबत पालिका प्रशासनासह अधिवेशनातूनही मी कंत्राटी कामगारांच्या समस्यांना वाचा फोडतोय. फडणवीस सरकारनं कंत्राटी कामगारांच्या किमान वेतनाचा घेतलेला निर्णय कौतुकास्पद असून यामुळे ठेकेदारांकडून होणाऱ्या पिळवणुकीला आळा बसणार असल्याचंही केळकर म्हणाले. नवी मुंबई वाहतुकीसाठी महत्त्वाच्या असलेल्या ठाणे ते वाशी, पनवेल, नेरूळ ट्रान्स हार्बर मार्गावरील रेल्वे वाहतूक ठप्प झाली आहे. त्याचा परिणाम रस्ते वाहतुकीवर होऊन ठाणे बेलापूर मार्गावर ठाणे रेल्वे स्थानक परिसरातील सिडको बस थांबा ते दिघापर्यंत वाहतूक कोंडी झाली आहे. त्यामुळे रेल्वे सेवा टाळत रस्ते मार्गाने प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे हाल झाले. अवघ्या दहा मिनिटाचं अंतर पार करण्यासाठी पाऊण तास लागत होता. अनेकांना वेळेत कामाच्या ठिकाणी पोहोचता येत नाही. रेल्वे आणि रस्ते अशा दुहेरी कोंडीत नागरिक अडकलेत. शुक्रवारी पहाटे ट्रान्स हार्बर मार्गावर एम एम आर डी एनं ठाणे आणि ऐरोली दरम्यान गर्डर बसवण्यासाठी ट्रान्स हार्बर मार्गावर मध्यरात्री एक ते पहाटे चार या वेळेत ब्लॉक घेतला होता. हे गर्डर तिरके झाल्याचं लक्षात आल्यानंतर ट्रान्स हार्बर मार्गावरील रेल्वे वाहतूक सकाळी सात वाजून दहा मिनिटांपासून रेल्वे वाहतूक थांबवण्यात आली. त्याचा परिणाम आता नागरिकांना सहन करावा लागतोय. अनेकांनी ठाणे रेल्वे स्थानकाबाहेरील सिडको बसगाड्यांच्या थांब्यावरून नवी मुंबईत प्रवास करण्याचा निर्णय घेतला, परंतु या मार्गावर मोठ्या प्रमाणावर वाहनांचा भार आलाय. त्यामुळे ठाणे बेलापूर मार्गावरील सिडको बस थांबा, कळवा नाका, दिघा या ठिकाणी मोठी वाहतूक कोंडी झाली. या वाहतूक कोंडीमुळे बसगाड्या देखील पोहोचू शकत नाहीत. अनेक जण तासनतास बसगाड्यांमध्ये बसून आहेत. काही बसगाड्या बस थांब्यांवर उभ्या असलेल्या प्रवाशांना आत प्रवेश देत नव्हते. प्रवाशांकडून ऑनलाईन वाहतूक सेवा देणाऱ्या ओला, उबर, रॅपिडोचा पर्याय निवडला जातोय, परंतु वाहतूक कोंडीमुळे त्यांच्याकडूनही प्रवाशांना टाळलं जातंय. काहींना पायी प्रवास करण्याची वेळ आली. ऐन उन्हात प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. काही रिक्षाचालकांनी नवी मुंबईत जाण्यासाठी अधिकच्या पैशांचीही मागणी केली. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. शालेय विद्यार्थ्यांचा प्रवास सुरक्षित होण्यासाठी नियमावलीत होणार सुधार. खासदार नरेश म्हस्के यांनी केली ठाणे रेल्वे स्थानकाची पाहणी. आणि जनसंवाद उपक्रमात येणाऱ्या प्रत्येकाचं काम आपण केलं पाहिजे, आमदार संजय केळकर.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता Aawaz Maza एकशे तीन साई लेक आदर्श नगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा email I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.